Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, पोलीस भरतीचा आपण ऑनलाईन कोर्स घेतोय. त्या कोर्समध्ये आपण दोन पार्ट केलेत, एक संपूर्ण अंकगणित व संपूर्ण बुद्धिमत्ता. तर आता संपूर्ण अंकगणित हा पार्ट चालू आहे आपला आणि या पार्टचा आजचा 9वं लेक्चर आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे घनमूळ काढणे अगदी सोप्या पद्धतीने. ओके, ठीक आहे. याच्या आधी आपण एक लेक्चर घेतलंय, ते आहे घन करणे. ओके, ठीक आहे. तर घन करणे या पार्टमध्ये आपण सर्व आणि त्याच घनांची सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्येच्या घनांची बेरीज करणे. ओके, हा पार्ट आपण ऑलरेडी याच्या आधीच्या लेक्चरमध्ये पाहिलेला आहे. आज आपण फक्त घनमूळ हा पार्ट पाहणार आहे. मग घनमूळ काढत असताना वजा संख्येचं घनमूळ कसं काढायचं, त्यानंतर जर पाहायचं गेलं तर पॉईंटमधल्या संख्येचं घनमूळ कसं काढायचं, 5 अंकी संख्येचं, 4 अंकी संख्येचं, 6 अंकी संख्येचं घनमूळ कसं काढायचं आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने अगदी काही सेकंदात तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. तर ही मेथड आता आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत आजच्या. तर सुरुवात करतोय आपण नेहमीप्रमाणे काय, तर आधी प्रश्न पाहणार आहे, नंतर आपण कन्सेप्ट पाहणार आहे आणि पुन्हा एकदा प्रश्न सॉल्व्ह करणार आहे. आता हे करत असताना घन आणि घनमूळ हा जो टॉपिक आहे त्यामध्ये तुम्हाला 1 ते 20 पर्यंतचे सर्व घन पाठ करायचे हे लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने वर्ग आणि वर्गमूळ या टॉपिकसाठी तुम्हाला 1 ते 30 पर्यंतचे सर्व वर्ग तुम्हाला पाठ करायचे हे डोक्यात ठेवा. ठीक आहे. तर पहा, घनमूळमध्ये फर्स्ट क्वेश्चन काय दिलाय, 64 चे घनमूळ काय आहे. ओके, एक सोपासा प्रश्न विचारला गेलाय. त्यानंतर पाहिलं गेलं तर 125 चे घनमूळ, सोपे प्रश्न आहेत पण विचारले गेलेले आहेत. 2024 चे प्रश्न आहे. आता इथं एक वेगळ्या पॅटर्ननी विचारलंय, 27 चे घनमूळ. घनमूळ कशा पॅटर्ननी लिहिलंय ते तुम्ही पॅटर्न समजून घ्या. ओके, त्यानंतर जर इथं पाहिलं तर एक घनमुळामध्ये एक संख्या दिली, ती पॉईंटमध्ये दिली आणि तिचं घनमूळ तुम्हाला या ठिकाणी विचारलेले गेले. त्यानंतर सरळ विचारलंय ही संख्या आहे, ही घनमूळ कोणाचं आहे. त्यानंतर जर पाहायचं झालं तर परत एक संख्या, हे घनमूळ कोणाचं आहे. त्यानंतर जर पाहायचं झालं तर पुन्हा तोच प्रश्न आहे, फक्त पॅटर्न थोडासा वेगळा आहे, सिम्बॉलमध्ये विचारलं गेलंय घन. त्यानंतर इथं पाहिलं तर घनमूळ, आता संख्या देताना वजा संख्या दिलेली आहे या ठिकाणी. त्यानंतर जर पाहिलं तर एक 6 अंकी एक मोठी संख्या दिली, तिथं तुम्हाला घनमूळ पाठ करायचंय, लक्षात म्हणजे ठेवायचंय. तर त्यानंतर <clears throat> नववा क्वेश्चन काय पहा, 729च्या वर्गमुळाच्या घनमुळातून 4च्या वर्गमुळाचे घनमूळ वजा करता मिळणाऱ्या संख्येचा वर्ग किती, तर हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला गेलाय. तर घनमूळ आणि घन हे <clears throat> तुमचं काय असणं गरजेचं आहे, पाठ असणं गरजेचं आहे. 1 ते 20 पर्यंत सांगतोय, बाकी आपण या ठिकाणी काढणारच आहे. ठीक आहे, तर सुरुवात करतोय घनमूळ काढण्याची सर्वात सोपी पद्धत. आता घनमूळ काढण्याची सर्वात सोपी पद्धतीसाठी तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट माहित पाहिजे का 1 ते 10 पर्यंतचे घन सर्वांना माहीतच पाहिजे. ओके, आता या ठिकाणी एक घनमुळ <clears throat> 1 पासून 10 पर्यंतचे घन तुमचे पाठ असतील, त्यात आपण एक कन्सेप्ट पाहणार आहे. ती कन्सेप्ट पाहण्याच्या आधी तुमचे काय म्हणतो आपण त्याला, 1 ते 10 पर्यंतचे घन आणि 1 ते 11 ते 20 पर्यंतचे घन जर तुम्ही असे सायमल्टेनियसली लिहून घेतले तर एक क्ल्यू तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तो क्ल्यू काय पहा, 1चा घन एकक स्थानी 1 येतोय, 11चा घन एकक स्थानी 1 येतोय, लक्षात ठेवा, बरोबर आहे. त्यानंतर जर पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी दिसेल 4, पहा, 4चा घन एकक स्थानी 4 आहे, 14चा घन एकक स्थानी 4 आहे. त्यानंतर जर पाहिलं तर 5चा घन एकक स्थानी 5 आहे, 15चा घन एकक स्थानी 5. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं 6चा घन, 6चा घन एकक स्थानी 6 आहे, 16चा म्हणजे परत एकक स्थानी 6 आहे, बरोबर आहे, लक्षात घ्या 16चा घन. त्यानंतर जर पाहिलं तर सेम पॅटर्ननी तुम्हाला इथं पाहायला भेटेल, 9चा घन एकक स्थानी 9 आहे, 19चा घन एकक स्थानी 9, 0चा घन एकक स्थानी 0 आहे, 0चा घन एकक स्थानी 0. लक्षात आलं? म्हणजे या ठिकाणी 1चा घन 1, म्हणजे या ज्या संख्या आहेत इथं ज्या एकक स्थानी आहेत त्यांच्या घनाच्या एकक स्थानी त्या संख्या पुन्हा रिपीट झाल्यात. म्हणजे त्या ज्या संख्या आहेत त्या कोणत्या संख्या आहेत? त्या संख्या आहेत 0, 1, 4, 5, 6 आणि 9. ह्या संख्या अशा आहेत का त्यांच्या एकक स्थानी त्याच पुन्हा रिपीट होतात. डन, ठीक आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर दुसरा पार्ट आहे, 2चा घन एकक स्थानी 8 आलाय पा आणि 12चा घन एकक स्थानी 8 आला. म्हणजे 2 असताना एकक स्थानी 8 येतो. मग 8 असताना आपण पाहिलं तर काय होईल? 8चा घन एकक स्थानी 2 आला, 18चा घन एकक स्थानी 2 आला. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही लक्षात ठेवलं का एकक स्थानी 2 असताना त्याचा जर तुम्ही घन करत असाल तर एकक स्थानी 8 येतो आणि एकक स्थानी 8 जर असेल तर त्याचा घन करताना एकक स्थानी 2 येतो. ओके, त्याच पद्धतीने म्हणजे ही जोडी तुमच्या या ठिकाणी लक्षात आली. आता त्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर 3चा घन एकक स्थानी 7 आला, 3चा 13 आहे म्हणजे एकक स्थानी 3 आहे, एकक स्थानी 7 आला, म्हणजेच 7 असताना एकक स्थानी 5 3 येतो. म्हणजे या दोघांची जोडी या ठिकाणी तुम्हाला लक्षात आली असेल का, तर 3 असताना एकक स्थानी कोण येतो? 7 येतो आणि 7 असताना एकक स्थानी कोण येतो? 3 येतो. आलं लक्षात? म्हणजे इथे जर पाहिले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अंक संपले. ओके, म्हणजे हे फक्त 2ला 8, 8ला 2, 3ला 7, 7ला 3 हे लक्षात ठेवल्यानंतर एका सेकंदात तुम्हाला घनमूळ काढता येणार आहे. एका सेकंदात काही प्रश्न तुम्हाला लिटरली एका सेकंदात जमणार आहेत. ओके, ठीक आहे. तर घन काढण्यासाठी सर्वात महत्वाची ही एक पद्धत तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. डन, ओके, ठीक आहे. आता त्यानंतर <clears throat> घनमूळ काढण्याची सर्वात मोठी ट्रिक्स, सोपी ट्रिक्स हे कळलंय तुम्हाला आता. ठीक आहे, एकक स्थानी कोण येतो, काय येतो, आणि आता आपल्याला ऍक्च्युली डायरेक्ट घनमूळ काढायचे. आता 17 28 किंवा इथं 68 59 हे कोणाचे आहेत हे आपल्याला माहित नाहीये, पण तरी पण आपण 1 ते 2 सेकंदात याचं उत्तर काढणार आहे. कसं पहा, शेवटी 8 जर असेल तर लक्षात ठेवा एकक स्थानी 2 येणार आहे, कारण जोडी कोणाची आहे? 2 आणि 8ची आहे आणि 3 आणि 7ची. म्हणजे इथं जर एकक स्थानी 8 आहे तर इथे 2 येणार आहे. हे फायनल झालं. शेवटच्या 3 संख्यांना सोडून द्या, जी संख्या शिल्लक राहील तिच्या जवळची सर्वात जवळची पूर्ण घनसंख्या आणि ती घनसंख्या कोणाचा घन आहे हे फक्त त्या संख्येच्या पुढे लिहायचं. आता एकच्या जवळची पूर्ण घनसंख्या, आता पूर्ण घनसंख्या कोणत्या कोणत्या आहेत? पूर्ण घनसंख्या पहिली आहे 1, पूर्ण घनसंख्या पहिली कोणती आहे 1, दुसरी आहे 8, तिसरी आहे 27, चौथी आहे 64, नंतर आहे 125. ह्या पूर्ण घनसंख्या आहेत. कोणाचा तरी त्या काय आहेत? घन आहेत. लक्षात आलं? म्हणजे 1चा घन, 2चा घन, 3चा घन, 4चा घन, 5चा घन. पहा या काय आहेत? पूर्ण घनसंख्या. आता एकच्या जवळची पूर्ण घनसंख्या एकच आहे, ती कोणाचा घन आहे? एकचा. म्हणजे या समोर मला फक्त 1 लिहायचं आहे. आता हा जो आहे हा 12चा घन आहे, यावरून माझं उत्तर आलं लक्षात. पहा म्हणजे काय करायचंय? सिंपल. आता 9 असेल तर एकक स्थानी 9च येणार आहे, 9 असेल तर एकक स्थानी 9च येणार आहे. शेवटच्या 3 संख्या सोडून द्या, राहिली संख्या 6. 6च्या जवळची पूर्ण घनसंख्या 8 नाही, 6च्या आधीची संख्या शोधायची. 6च्या आधीची पूर्ण घनसंख्या ती कोणती आहे? 1. 1 कोणाचा घन आहे? 1चाच आहे. म्हणजे मला या समोर 1 लिहायचा आहे. हा 19चा घन आहे. पहा म्हणजे हा आहे 12चा घन, हा आहे 19चा घन. या पद्धतीने तुम्ही 1 ते 2 सेकंदात काय काढू शकता? घन मूळ काढू शकता. शेवटी 3 असेल तर मला कोण घ्यायचा आहे? 7 घ्यायचा आहे. शेवटी 3 असेल तर मला कोण लिहायचा आहे? 7 लिहायचा आहे. हे फायनल आहे, कारण जोडी कोणाची आहे? 3 आणि 7. ओके, 2 आणि 8 लक्षात ठेवा, 3 आणि 7, 2 आणि 8, बाकी जे अंक असतात तेच येतात. ओके, आता 3 संख्या मी सोडून दिल्या. 3 संख्या सोडल्यानंतर राहिलेली संख्या 19. 19च्या जवळची आधीची पूर्ण घनसंख्या कोणती? आता पहा, पहिली घनसंख्या 1, नंतर आहे 8, नंतर आहे 27. आता 19च्या आधीची पूर्ण घनसंख्या कोण आहे? 8. 8च्या 8 हा कोणाचा घन आहे? 8 हा 2चा घन आहे. म्हणजे ही जी संख्या ही 27चं घन, म्हणजे ही संख्या 27चा घन आहे, म्हणजे या संख्येचं घनमूळ 27. त्यानंतर आता इथं जर 7 आहे तर 7 असेल तर मला काय लिहायचं आहे? 3, कारण 3 आणि 7 ची जोडी. 3 संख्या मी सोडून दिल्या. 3 संख्या सोडल्यानंतर राहिली संख्या कोणती आहे? 35. 35 कोणाच्या? 35च्या आधीची पूर्ण घनसंख्या 27 आहे, बरोबर, कारण त्याच्यानंतर जी संख्या येते ती कोणती आहे? 64. पूर्ण घनसंख्या लिहितोय मी इथं. मग 27 कोणाचा घन आहे? 3चा. ओके, म्हणजेच या ठिकाणी मला 3 लिहायचं आहे, म्हणजे हा जो घन आहे हा 33चा घन आहे. पहा मी कशा पद्धतीने घनमूळ शोधतोय, आले लक्षात, समजलंय? आता थोड्याशा मोठ्या संख्या घेतल्यात आपण, इथे एक 5 अंकी संख्या घेतली आपण. शेवटी 6 आहे, म्हणजे 6 शेवटी येणार आहे, हे फायनल आहे. 3 संख्या सोडून दिल्या, 3 सोडून दिल्यानंतर राहिली कोणती संख्या आहे? 97. आता पूर्ण घनसंख्या माहिती आहे तुम्हाला कोण आहे? 1, 8, त्यानंतर 27, त्यानंतर 64, त्यानंतर 125, बरोबर आहे. आता जर इथं पाहिलं तर 97, 97च्या आधीची पूर्ण घनसंख्या आहे 64. 64 कोणाचा आहे? घन आहे 64 घन आहे 4चा, म्हणजे याचं घनमूळ 46 आहे.
लक्षात ठेवा, हा याचा घन आहे. आता इथे शेवटी 4 आहे, याचा अर्थ मला 4च कंटिन्यू करायचं आहे. 3 संख्या मी सोडून दिल्या, 3 संख्या सोडून दिल्यानंतर इथे कोण राहिलं? 157. 157च्या आधीची पूर्ण घनसंख्या कोणती आहे? 125. 125 कोणाचा घन आहे? 5चा. मला फक्त इथं 5 लिहायचं आहे. 54चा घन म्हणजे ही संख्या असणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय? या पद्धतीने तुम्हाला घनमूळ शोधायचं आहे. आले लक्षात? ठीक आहे. म्हणजे या पद्धतीने आपण या ठिकाणी काय केलं? कन्सेप्ट क्लिअर केलेले, घनमूळ कशा पद्धतीने शोधायचं. आता या ठिकाणी फक्त तुम्हाला एक सांगणं गरजेचं आहे, काय तर पॉझिटिव्ह संख्येचा घन पॉझिटिव्ह असतो, म्हणजे निगेटिव्ह संख्येचा घन हा काय असणार आहे? निगेटिव्ह असणार आहे. घन या टॉपिकमध्ये आपण पाहिलंय का, समजा जर तुम्ही 2चा घन केला, 2चा घन हा काय असतो? 8 आहे, पण वजा 2चा घन हा काय असणार आहे? वजा 8 असणार आहे. म्हणजे वजा संख्येचं घनमूळ जेव्हा तुम्ही घेणार आहे तेव्हा मात्र त्याला काय द्यायचं आहे? घन म्हणजे सॉरी वजा चिन्ह द्यायचं आहे. ओके, तर ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात येणं गरजेचं होतं म्हणून सांगितली. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण कन्सेप्ट पाहिलेली आहे. जर एखादी चुकून राहिली असेल तर मात्र टॉपिक चालू असताना, प्रश्न चालू असताना ती कन्सेप्ट आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहे. ठीक आहे, तर करूया आपण सुरुवात आपल्या प्रश्नांना. पहा, फर्स्ट काय दिले? 64चे घनमूळ काय? 64चे घनमूळ. आता हे तर तुमच्या लक्षात असलं पाहिजे, ज्याला आपण 4 म्हणणार आहे. ओके, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे काय? 125चे घनमूळ काय? 125 कोणाचा घन आहे? 5चा घन आहे. हे पाठ आहे, याच्यासाठी काही एक्स्ट्रा गरज नाहीये, पाठ असेल तर. आता इथं आता हे जे घनमूळ आहे हे सिम्बॉल मध्ये लिहिले. आता 27चे घनमूळ हे नंबर मध्ये असे लिहितात आणि घन सिम्बॉल मध्ये चिन्हामध्ये हे या पद्धतीने लिहितात. आलं लक्षात? म्हणजे 27चे घनमूळ, 27चे घनमूळ काय आहे? 3, म्हणजे 3चा घन आहे 27. ओके, ठीक आहे. त्यानंतर आलो आपण पुढच्या प्रश्नाला. आता जर इथं पाहिलं तर 135 ला 25 नी गुणल्यानंतर ही संख्या मिळाली आणि ही संख्या मिळाल्यानंतर आपल्याला त्याचं काय विचारलंय? घनमूळ विचारलंय. आता पॉईंट नंतर 3 संख्या आहेत, ऑब्व्हियसली पॉईंट नंतर 3च संख्या असणार आहे, म्हणजे याचा अर्थ आपलं जे घनमूळ आहे त्याच्यानंतर पॉईंट नंतर एकच संख्या पाहिजे. आता पॉईंट नंतर इथं एक संख्या, इथं एक संख्या, इथं एक संख्या, म्हणजे यापैकी कोणतीही असू शकते. आता जर पाहिलं तर इथं पॉईंट नंतर 2 संख्या आहे, म्हणजे ही संख्या काय झाली? बाद झाली. त्यानंतर शेवटी 5 आहे, याचा अर्थ शेवटी 5च आला पाहिजे, म्हणजे ही संख्या पण गेली आणि ही पण संख्या गेली, म्हणजे कोण राहिलं? 1.5. म्हणजे मला माहित नसतानाही मी उत्तराला टिक केलेलं आहे. कशावरनं? कारण पॉईंट नंतर 3 आहे, म्हणजे ऑब्व्हियसली घनमुळाकडे जाताना काय होणार आहे? 3 संख्याच्या ऐवजी एकच संख्या येणार आहे, कारण घनाकडे जात असताना त्या संख्येच्या पॉईंट नंतरच्या संख्येची संख्या काय होते? तिप्पट होते. पॉईंट नंतर जेवढे अंक असतात तेवढे अंक काय होतात? तिप्पट होतात. ठीक आहे, म्हणजे आता इथं पॉईंट नंतर जर 3 आहेत तर घनमुळाकडे जाताना एकच राहणार, कारण घनमूळ येते, लक्षात ठेवा. मग आता इथे शेवटी कोण आहे? 5 आहे. आपल्याला घनमूळ काढण्याची सोपी पद्धत आपण जेव्हा पाहिली तेव्हा आपण हे पाहिले का शेवटी जर 5 असेल तर घन करताना 5च येतो. इथे पॉईंट नंतर एक संख्या आहे पण शेवटी 2 आहे, इथं <clears throat> point नंतर 8 आहे, शेवटी 5 यायला पाहिजे. म्हणून आपण, आणि तुम्ही जर करून पाहिलं 1.15चा सॉरी 1.5चा घन म्हणजे थोडक्यात 15चा घन काय 3375 आहे या ठिकाणी. ओके, तर ह्या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे.
जाऊया आपण त्याच्या पुढचा प्रश्न. आता हा कोणाचा घनमूळ, हे कोणाचं घनमूळ आहे? 2 आहे, 2 आहे, याचा अर्थ शेवटी कोण येणार आहे? 8 येणार आहे. ओके, कारण 2ची जोडी कोणासोबत आहे? 8 सोबत. मग 8 शेवटी इथं एकाच संख्येमध्ये दिसतोय आणि मला डायरेक्ट उत्तराला टिक करायची, कारण बाकी कोणाचाही घनमूळ येऊ शकत नाही. कारण शेवटी जर 2 आहे तर 8 शेवटी यायला पाहिजे, एकक स्थानी 8 इथं फक्त एकदाच दिसतोय. अजून एकदा जर दिसला असतं तर मग आपण चेक केलं असतं. ह्या पुढच्या 3 संख्या आपण काय केलं, मागच्या 3 संख्या कट केल्या असत्या. 5च्या जवळची पूर्ण घनसंख्या आहे 1, 1 कोणाचा घन आहे? 1चाच, म्हणून ती संख्या 18. या पद्धतीने आपण चेक पण उत्तर केलं असतं, पण काही करायची गरज नाही असं मला वाटतं या ठिकाणी. आता इथं जर पाहिलं तर शेवटी 5 आहे, म्हणजे 5 येणार आहे, 5 सगळ्यांच्या शेवटी 5 आहे, म्हणजे आता मला चेक करावं लागणार आहे. हे 3 संख्या मी कट केल्या, 5 15, 15च्या जवळची पूर्ण घनसंख्या, त्याच्या आधीची 8, 8 कोणाचा घन आहे? 2चा, म्हणजे या ठिकाणी उत्तर आलं 25. ओके, ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढं जर इथं पाहिलं तर शेवटी कोण आहे? 5, म्हणजे 5 लिहायचं आहे. इथं सर्वांच्या मागे 5 आहे. त्या 3 संख्या सोडल्या, त्याच्या आधीची पूर्ण घनसंख्या आहे 27, 27 कोणाचा घन आहे? 3चा, म्हणजे संख्या उत्तर आलं 35. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा, याचं घनमूळ आता वजा आहे, वजा चिन्ह मला या ठिकाणी दोनदा दिसतंय. ठीक आहे, इथं 3 आहे म्हणजे शेवटी 7 येणार आहे. ओके, 3 संख्या जर सोडल्या तर 4, 4च्या जवळची घनसंख्या कोणती आहे? 17, सॉरी 1, आणि 1 कोणाचा घन आहे? 1चाच, म्हणून इथं 17 लिहिले, वजा चिन्ह आहे म्हणजे वजा 17, हे त्याचं काय झालं? फायनल उत्तर झालं. आलं लक्षात? त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, काय सांगितलंय? इथे जर पाहिलं तर शेवटी 3 आहे, 3 असेल तर उत्तरात किती पाहिजे? 7 पाहिजे. ओके, आणि 7 मला फक्त एका ठिकाणी दिसतोय म्हणून माझं उत्तर डायरेक्ट आलेलं आहे, मला पुढे काही चेक करायची गरज सुद्धा पडलेली नाही. आले लक्षात? ठीक आहे. आता इथे थोडासा वेगळा प्रश्न दिलाय पहा, 729च्या वर्गमूळ, 729च्या वर्गमुळाच्या घनमुळातून, 729चं वर्गमूळ, 729 कोणाचं वर्गमूळ आहे? 27. ओके, 729चं काय घेतलं? वर्गमूळ घेतलं, झालं पहिली स्टेप. त्या वर्गमुळाच्या घनमुळातून याचं काय करायचंय तुम्हाला? घनमूळ, म्हणजे इथं काय लिहिले पहा, 729, काय लिहिले इथं? 729. इथं काय आलो आपण? घनमुळातून, वर्गमुळातून इथं आलो. ओके, इथं काय घेतलं आपण? वर्गमूळ. आता इथून इथं जाताना काय घ्यायचंय आपल्याला? घनमूळ घ्यायचंय. घन 27 कोणाचा घन आहे? 3चा. ओके, म्हणजे ती संख्या मिळाली 3. 64च्या वर्गमुळातून, 64च्या वर्गमुळातून, आता 64चे वर्गमूळ, 64चे वर्गमूळ म्हणजे 8, 8चा वर्ग येतो 8, त्याचे घनमूळ 8 कोणाचा घन आहे? घनमूळ म्हणजे इथं ती कोणाचा आहे? 2चा. वजा करता म्हणजे ह्या दोनची काय करायची मला? वजाबाकी. 3तून 2 गेले, किती उत्तर आलं? 1. करता मिळणाऱ्या संख्येचा वर्ग, 1चा वर्ग काय होणार आहे? पुन्हा 1च होणार आहे. 1चा वर्ग जर केला तो 1च होणार आहे. पर्याय क्रमांक 4. आलं लक्षात? कन्सेप्ट नीट समजून घ्या म्हणजे उत्तर तुमच्या लक्षात येईल. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला घनमूळ हा पॉइंट आपला या ठिकाणी संपलेला आहे.
तर घन आणि घनमूळ अशा दोनही टॉपिकला आपण सेपरेट केलं होतं आणि आता फक्त आपण घनमूळ हा एकच पॉईंट कव्हर केला, कारण घन करणे याची एक वेगळी ट्रिक आहे आणि घनमूळ शोधणे याची एक वेगळी ट्रिक आहे. त्या दोन मिक्स नको व्हायला म्हणून एका टॉपिकला आपल्याला योग्य न्याय द्यायचा होता आणि या टॉपिकवर आतापर्यंत कशा पॅटर्ननी प्रश्न विचारले गेले होते तेही प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहिजे होते, म्हणून आपण सेपरेट दोन टॉपिक केलेले आहेत. तर या पद्धतीने हा टॉपिक संपलाय. नेक्स्ट <clears throat> जो टॉपिक असणार आहे तो आपला असणार आहे घातांक. म्हणजे आता सुरुवातीला आपण फक्त नंबरचे कव्हर टॉपिक करतोय, त्यानंतर कसोटी 2ची कसोटी 3ची कसोटी ते घेणार आहे. त्यानंतर जर पाहायचं गेलं तर श्रेणी 1 पासून म्हणजे 5च्या पाड्यातील पहिल्या 10 संख्येची बेरीज करा. जर 3, 7, 8, 9 अशा संख्या दिसत असतील तर त्यातली 5वी संख्या कोणती आहे, 10वी कोणती, 20वी कोणती, असं श्रेणी अंकगणितीय श्रेणी नावाचा एक टॉपिक आहे तर तो घेणार आहे. आणि नंतर मग काही हे टॉपिक कव्हर झाल्याच्या नंतर मग आपण बुद्धिमत्तेचे काही टॉपिक घेणार आहे, पुन्हा अंकगणिताचे टॉपिक घेणार आहे. या पॅटर्ननी आपण तुमची एक्झाम येईपर्यंत सर्व अंकगणित व बुद्धिमत्ता क्लिअर करणार आहे. जर गरज पडली तर दिवसाला दोनही व्हिडिओ पडले जातील, तुम्हाला दिले जातील. सिलेबस अजून <clears throat> paper declare नाही आहे, नक्की कधी एक्झाम असणार आहे तर त्यानुसार आता आपण प्रॅक्टिस चालू केलेली आहे. फक्त प्रॅक्टिस रोज करत राहा, रोज एक टॉपिक पहा, झालेलेही टॉपिक पहा, त्याची पण प्रॅक्टिस करा. एकदा न पाहता प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. जरी आपण पुढे पुढे सॉल्व्ह करत येत चाललो तरी मागे जाऊन एकदा तुम्ही नोट्स जरी काढत असल्या तरी त्या नोट्स पहा आणि पुन्हा एकदा मागचे क्वेश्चन रिपीट सॉल्व्ह करायची प्रॅक्टिस करा, कारण सर्व पॅटर्ननुसार तुमची काय होणार आहे त्या ठिकाणी प्रॅक्टिस होणार आहे. बाकी ऑल the best, चांगला अभ्यास करा.